मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेनंतर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडक्या भावासाठी योजना आणली आहे. आषाढी एकादशी निमित्त पंढरपुरातून त्यांनी लाडक्या भावासाठी खास योजनेची घोषणा केली आहे, ज्याच्यानुसार बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना दरमहा सहा हजार, डिप्लोमा उत्तीर्ण विद्यार्थ्यांना दरमहा आठ हजार आणि पदवीधरांना दहा हजार स्टायपंड देण्याची घोषणा त्यांनी केली आहे. पंढरपूरमध्ये आयोजित कृषी पंढरी या कृषी प्रदर्शनाचे उद्घाटन करताना त्यांनी या संदर्भात घोषणा केली आहे. आता ही नेमकी योजना काय आहे ते समजून घेऊयात. याचसोबत कुणाला या योजनेचा लाभ मिळू शकतो याच्यावरती सुद्धा प्रकाश टाकूयात. नमस्कार, मी गोमती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. मागच्या महिन्यामध्ये महाराष्ट्र शासनातर्फे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली होती, त्याची घोषणा करण्यात आली होती आणि या महिन्याच्या सुरुवातीपासूनच त्यासाठी फॉर्म भरायला सुरुवात देखील झाली. जेव्हा फॉर्म भरायला सुरुवात झाली तेव्हा त्या संदर्भातल्या काही अडचणी समोर आल्या आणि मग महाराष्ट्र शासनातर्फे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्या अडचणी सोडवायला प्राधान्य दिलं. नंतर ते फॉर्म भरण्यासाठी ॲप सुद्धा आले व आता वेबसाईट सुद्धा सुरू केल्याची माहिती आहे. याचसोबत ज्या काही अटी होत्या त्या सुद्धा त्यांनी शिथिल केल्या होत्या आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये या योजनेचा लाभ घेण्यासाठी गर्दी उसळल्याचे आपण सुद्धा पाहिले आहे. आता ही योजना आल्यानंतर सरकारवर मोठ्या प्रमाणात टीका करण्यात आली होती की फक्त बहिणींचा तुम्ही विचार केला आहे, भावांचा विचार केलेला नाही. तर त्या टीकेवरती उत्तर म्हणून आता ही योजना आणली गेलेली आहे असं म्हटले जाते. आता मुख्यमंत्री नेमकं काय म्हणाले तर आपण लाडकी बहीण योजना आणली तेव्हा काही लोकांनी आमच्यावरती टीका केली होती. ते म्हणाले लाडक्या बहिणींसाठी योजना आणली, आता लाडक्या भावाचं काय? तर मला त्यांना सांगायचं आहे की लाडक्या भावांकडेही आमचं लक्ष आहे, त्यामुळे आम्ही त्यांच्यासाठी ही योजना आणली आहे. जो तरुण बारावी उत्तीर्ण आहे त्याला दरमहा सहा हजार, डिप्लोमा केलेल्या तरुणाला आठ हजार आणि पदवीधर तरुणाला दहा हजार प्रत्येक महिन्याला दिले जातील. हा तरुण वर्षभर एखाद्या कारखान्यामध्ये अप्रेंटिसशिप करेल, त्यानंतर तिथे त्याला कामाचा अनुभव मिळेल आणि त्या अनुभवाच्या जोरावर त्याला नोकरी देखील मिळेल. एक प्रकारे आपण स्किल मॅन म्हणजे कुशल मनुष्यबळ तयार करत आहोत. राज्यासह देशातील उद्योग जगताला कुशल तरुण आपण पुरवणार आहोत.
आपले तरुण त्यांच्या कामात कुशल व्हावेत यासाठी सरकार पैसे भरणार आहे असे त्यांनी म्हटले. आता ही योजना आहे, या योजनेद्वारे आपण बेरोजगारीवरती सुद्धा उपाय शोधून काढल्याचा दावा मुख्यमंत्र्यांनी केला आहे. आता ही योजना सरसकट सर्वांना लागू आहे की फक्त तरुणांनाच लागू आहे असा प्रश्न जर का पडलेला असेल तर मुख्यमंत्र्यांच्या स्टेटमेंटमध्ये त्यांनी म्हटले आहे त्याप्रमाणे जो तरुण बारावी उत्तीर्ण झालेला आहे म्हणजे फक्त आणि फक्त तरुणांसाठीच ही योजना लागू असणार आहे. याचा जी आर आलेला आहे का असा जर प्रश्न पडला असेल तर त्याचा जी आर जी आर काही अजून आलेला नाही, पण येत्या काही दिवसांमध्ये निश्चितचपणे या संदर्भातला जी आर जो आहे तो उपलब्ध होईल. अतिरिक्त अर्थसंकल्प सादर करताना त्यावेळेस आपले अर्थमंत्री यांनी युवा कार्य प्रशिक्षण योजना जाहीर केली होती. आता ती योजना हीच आहे की ही योजना वेगळी आणि ती योजना वेगळी हे काही स्पष्ट झालेले नाही आहे. अर्थसंकल्पामध्ये नेमकं काय म्हणाले होते तर राज्यातील विविध शैक्षणिक संस्थांमधून दरवर्षी अकरा लाख विद्यार्थी उत्तीर्ण होतात. औद्योगिक व बिगर औद्योगिक आस्थापनांमध्ये प्रत्यक्ष कामाद्वारे प्रशिक्षण घेतल्यास गरजू युवकांना रोजगाराची संधी तसेच उद्योगांना प्रशिक्षित मनुष्यबळ उपलब्ध व्हावं या उद्देशाने दरवर्षी दहा लाख तरुण तरुणींना प्रत्यक्ष कामावरील प्रशिक्षण देण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना जाहीर केली आहे. त्यासाठी प्रति प्रशिक्षणार्थी दरमहा दहा हजार विद्यावेतन दिले जाणार आहे. त्यासाठी दरवर्षी दहा हजार कोटी रुपयांची तरतूद आहे. त्यासाठी दरवर्षी पन्नास हजार युवकांना कार्य प्रशिक्षण दिले जाणार आहे आणि शासनाची योजना जी जनतेपर्यंत माहिती पोहोचवण्यासाठी दरवर्षी अतिरिक्त पन्नास हजार युवा वर्गाला मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतून प्रशिक्षित सुद्धा केले जाणार आहे. आता बघा, अर्थसंकल्पामध्ये जी योजना मांडण्यात आली होती त्यामध्ये तरुण आणि तरुणी या दोघांविषयी बोलण्यात आलेला आहे. याचसोबत तिथे प्रति प्रशिक्षणार्थी दरमहा दहा हजार विद्यावेतन दिले जाण्यासंदर्भात देखील बोलण्यात आले आहे. मुख्यमंत्र्यांनी घोषणा केलेली आहे काल, त्याच्यामध्ये बारावी उत्तीर्णासाठी सहा हजार, डिप्लोमा उत्तीर्णासाठी आठ हजार आणि पदवीधरांसाठी दहा हजार दरमहा देणार असे सांगितले. याचा अर्थ आपण असा काढू शकतो की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही कदाचित वेगळी असू शकेल आणि मुख्यमंत्र्यांनी घोषणा केलेली योजना वेगळी असू शकेल. आता थोडीशी आकडेवारी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. आपले इथे दरवर्षी पंधरा लाख विद्यार्थी बारावी पास होतात, म्हणजेच या वर्षी बारावीचा जो काही रिझल्ट लागला त्यावेळेसची आकडेवारी अशी होती की पंधरा लाखच्या आसपास विद्यार्थी परीक्षेला बसले होते.
तितकेच पास होतात असं जर आपण धरलं तर आता ही सर्वच्या सर्व यासाठी इलिजिबल असतील का, हे काही अजून स्पष्ट झालेलं नाहीये. जर मग का यातले निम्मे विद्यार्थी हे तरुण आहेत असं जर का धरलं तर साडेसात लाखांच्या आसपास विद्यार्थी यांच्यासाठी इलिजिबल असू शकतात. मग आता ही योजना या वर्षी पास झालेल्या विद्यार्थ्यांसाठी आहे की मागच्या वर्षी सुद्धा पास झालेल्या विद्यार्थ्यांसाठी आहे, हे काही अजून क्लिअर झालेले नाही. पण जर का दरवर्षी पास होणाऱ्या विद्यार्थ्यांचा आपण गृहीत धरला तर बघा हे गणित जाते महिन्याला नऊशे कोटी रुपयांच्या आसपास, म्हणजे पंधरा लाख विद्यार्थी गुणिले प्रति महिना सहा हजार हे जाते नऊशे कोटी आणि वर्षाला दहा हजार कोटी रुपयांच्या आसपास फक्त बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी द्यावे लागतील. पुन्हा डिप्लोमा वेगळा आहे, ग्रॅज्युएशन वेगळं, याचसोबत डिप्लोमा आणि पदवी या संदर्भातले सुद्धा निकषही स्पष्ट झालेले नाही. म्हणजे डिप्लोमा कधी झाला असला पाहिजे, कशामध्ये झाला असला पाहिजे हेही स्पष्ट नाही आहे. आणि पदवी पदव्युत्तर यांच्यामध्ये ऍड होऊ शकते का, तो इलिजिबल असेल का, हेही आता स्पष्ट नाही. कारखान्यामध्ये आता हे विद्यार्थी तरुण अप्रेंटिसशिप करतील असं मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या स्टेटमेंटमध्ये म्हटलेलं आहे. पण आता इतके सारे विद्यार्थी सामावून घेण्यासाठी महाराष्ट्रामध्ये खरोखरच तितके कारखाने आहेत का, याचं उत्तर सुद्धा शोधावं लागणार आहे. आणि जर का म्हणजे आहे तर पुणे, मुंबई, नाशिक, औरंगाबाद हे जी औद्योगिक शहरे आहेत किंवा जे उद्योगप्रधान जिल्हा आहे त्या ठिकाणी कारखाने मोठ्या प्रमाणात आहेत. पण जर आपण बघितलं भंडारा, यवतमाळ, वाशिम, लातूर, उस्मानाबाद यासारख्या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये कारखाने नाहीये. मग हे विद्यार्थी काय करायचे, या तरुणांनी काय करायचं, तर पुणे मुंबईला जायचं का, त्या ठिकाणी त्यांना कारखाने उपलब्ध करून दिले जातील काय, याचं सुद्धा उत्तर नाहीये. मग जर का या तरुण विद्यार्थ्याला पुण्याला किंवा मुंबईला जायचं आहे तर मग सहा हजार किंवा दहा हजार त्यांना पुरतील का, हाही फार मोठा प्रश्न आहे. आणि एक वर्षानंतर हे तरुण नेमकं काय करतील, गर्दीत कंपनी त्यांना सामावून घेईल का, घेतलं तरी सुद्धा लेबर म्हणूनच त्यांना ट्रीट करतील, हेही स्पष्ट होताना दिसत नाही. जर एखादा बारावी पास विद्यार्थी आहे, एक वर्षाने त्या कारखान्यामध्ये काम केलं तर असं कोणतं स्किल डेव्हलप होणार आहे, याचसोबत त्यांचं हे एक वर्षाचं प्रशिक्षण कंप्लीट झाल्यावर त्याला तितकाच पगार मिळेल का, त्यापेक्षा जास्त पगार मिळेल, हेही क्लिअर नाही.
पी एफ मिळेल किंवा नाही मिळेल हेही क्लिअर नाही. म्हणून त्याच्यासाठी आपल्या सगळ्यांना जी आर येईपर्यंत वाट बघावी लागणार आहे. आता महाराष्ट्रामध्ये गेल्या काही वर्षापासून उद्योगधंदे येत नाहीये, आलेले टिकत नाहीये. हे वास्तव या ठिकाणी झाकण्याचा प्रयत्न होते आहे की काय असा सुद्धा फार मोठा प्रश्न आहे. बघा, म्हणजे बेरोजगारी मोठ्या प्रमाणावर आहे, प्रत्येकाला रोजगार उपलब्ध नाही, शाश्वत उत्पन्नाचे स्रोत उपलब्ध नसताना किंवा ते स्रोत उपलब्ध न करता वरवर या विद्यार्थ्यांना विद्यावेतन म्हणून त्यांना सहा हजार, आठ हजार किंवा दहा हजार दिले जात आहे. ही मलमपट्टी आहे आणि ती सुद्धा वरवरची. वर्षभरानंतर त्या तरुणांसमोर फार मोठा प्रश्न उपस्थित राहू शकतो, कारण ही सरसकट सगळेच्या सगळे कारखान्यांमध्ये सामावून घेतील जात घेतले जातील का, हा फार मोठा प्रश्न आहे. याच्या जोडीला म्हणजेच राजकारणाचा भाग एकीकडे आणि अर्थकारण हे वेगळे आपण बघणं गरजेचं आहे. त्यामुळे एकूणच योजनेसंदर्भात प्रश्न फार मोठ्या प्रमाणात आहेत. सरकारचा उद्देश निश्चितचपणे प्रामाणिक असेल, पण या सर्व प्रश्नांची उत्तरं त्यांनी जी आर मधून द्यावी लागणार आहे. कोण कोण एलिजिबल असेल, कोण कोण एलिजिबल नसणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना अगदी स्पष्टपणे त्या ठिकाणी मांडाव्या लागणार आहेत. आणि लाडकी बहीण योजनेचा जर आपण अनुभव घेतला तर निश्चितचपणे सरकार त्या संदर्भात योग्य ती पावलं उचलेल अशी आशा करायला हरकत नाही. पण शेवटाकडे जाताना एक महत्त्वाचा मुद्दा हा आहे, गुड इकॉनॉमिक्स बॅड पॉलिटिक्स आणि गुड पॉलिटिक्स बॅड इकॉनॉमिक्स. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.